अनेक लोकांनी फोन देखील केले. आजची जी भेट झाली आणि अनेक लोकांचे फोन काय
फोन अनेक लोकांचे येत आहेत. आजची जी भेट राजसाहेबांशी झाली, त्याच्या मागचा उद्देश एकच होता की मला राजसाहेबांचा सल्ला हवा होता आणि त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं होतं की, कारण त्यांचं वाचन इतकं आहे, त्यांचं वाचन दांडगं आहे, त्यांना इतिहास चांगल्या प्रकारे ज्ञात आहे, महाराजांवरती त्यांचं खूप वाचन आहे, त्याच्यामुळे हे काय बदल करायला हवेत सिनेमामध्ये नेमके, हे मी त्यांच्याकडनं जाणून घेतलं आणि या चर्चेतनं त्यांनी मला काही सूचना केल्यात आणि त्या अगदी खूपच व्हॅल्युएबल आणि खूपच चांगल्या सूचना आहेत आणि खूपच छान प्रकारे त्यांनी गायडन्स दिलाय.
आणि अनेक लोकांचे फोन.
त्याबद्दल राजसाहेबांचे खूप खूप धन्यवाद. अमेय खोपकर साहेब सोबत आहेतच.
काही सीन डिलीट होणार का? कारण
जे लेझिम खेळताना जे आहे काय तो
खास करून ज्या सीनवरून हा सगळा वाद होतोय, लेझिम खेळताना जी दृश्य आहे ते तुम्ही सिनेमाच्या याच्यात वगळणार?
हो, ते आम्ही डिलीट करणार. त्याच्याबद्दलच राजसाहेबांनी तोच सल्ला दिलाय मला आणि डेफिनेटली त्याच्या मागे कुणालाही कुणाच्याही भावना दुखावण्याचा हे नव्हतं, इंटेन्शन नव्हतं. पण जर त्याच्यामुळे इनडायरेक्टली जर कोणाच्या भावना दुखावत असतील किंवा कोणाला असं वाटत असेल की आपले राजे असे नाचत नसतील किंवा नसले, तर डेफिनेटली, कारण तो फिल्मचा काही मोठा भाग नाही आहे, तो एक छोटासा भाग आहे, त्याच्यामुळे डेफिनेटली आम्ही तो डिलीट करू,
हिंदी चित्रपट येतोय, जगाला इतिहास संभाजी महाराजांचा कळणार आहे. तर संभाजीराजे आणि उदयनराजे भोसले यांचं म्हणणं आहे की काही आपण चर्चा करायला स्क्रीनिंग ठेवायला हवं.
ती करणार आहोत आणि ती स्क्रीनिंगही आहे. मला फक्त एवढंच कळकळीने सांगायचं आहे की हा चित्रपट बनवण्यामागचा उद्देश आमच्या संपूर्ण टीम गेली 4 वर्ष याच्यावर रिसर्च करते आणि एवढा मोठा सिनेमा बनवण्यामागचं कारण एवढंच आहे की छत्रपती संभाजी महाराज काय होते हे अख्ख्या जगाला कळू देत. तो किती मोठा योद्धा होता, किती महान राजा होता, हे सगळ्या जगाला कळायला हवं आणि म्हणून हा चित्रपट बनवलाय. पण जर अशा 1-2 गोष्टी जर त्याला गालबोट लावत असतील तर त्या डिलीट करायला आम्हाला काही हरकत नाही.
त्यासोबत संभाजीराजे यांनी म्हटलं होतं की हा चित्रपट स्थगित होण्यापूर्वी एकदा आम्हाला दाखवावा.
उतेकर
आम्ही दाखवणार आहोत, दाखवणार आहोत.
सर, आतापर्यंत अनेक ऐतिहासिक चित्रपट आले, त्यामध्ये अशी अशी दृश्य होती, त्यावर सुद्धा वाद निर्माण झाले. मात्र छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती जे आधारित चित्रपट आलेले त्यामध्ये असे दृश्य कधीच नव्हते. तर तुम्ही ही दृश्य त्या सिनेमात ऍड करताना काय नेमकं विचार केलेला होता, तुम्हाला काय मेसेज द्यायचा होता?
मला मेसेज द्यायचा होता, आपला संपूर्ण चित्रपट एक गोष्ट जाणून घ्यायला हवी की शिवाजी सावंतांची जी Chhaava कादंबरी आहे त्या Chhaava कादंबरीवर हा चित्रपट आहे. म्हणजे इतिहासाला खूप वेगवेगळे पदर आहेत, त्याच्यामुळे नेमका हात कुठे घालायचा म्हणून आम्ही Chhaava या कादंबरीचे ऑफिशियल राईट्स घेऊन त्या कादंबरीवर हा सिनेमा बनवलाय.
आता छावामध्ये लिहिलंय की छत्रपती संभाजी महाराज होळीच्या उत्सवामध्ये उत्सव साजरा करायचे, होळीमधनं नारळ आगीतनं तो नारळ खेचून घ्यायचे. त्याच्यामुळे लेझिम आपला एक पारंपरिक खेळ आहे. असं नाही की त्याच्यामध्ये कुठले आजचे डान्स स्टेप्स आहेत किंवा असं काही महाराज करतायत की जेणेकरून आपल्याला लाज वाटावी. आपलं लेझिम आपला एक पारंपरिक खेळ आहे आणि पिक्चर बनवताना तो एक दृष्टिकोन होता की जर महाराज लेझिम का खेळले नसतील कधी, हा एक प्रश्न नेहमी उभा राहतो. 20 वर्षाचे ते होते त्यावेळेस जेव्हा महाराजांनी बुऱ्हाणपूरवर हल्ला केला, बुऱ्हाणपूर जिंकलं आणि जेव्हा रायगडवर आले तेव्हा एक 20 वर्षाचा राजा खेळलाही असेल, म्हणजे त्याच्यात गैर काय असं मला वाटतं. पण जर लोकांच्या शिवप्रेमींच्या भावना दुखावत असतील तर तो लेझिम हा प्रकार चित्रपटापेक्षा मोठा नाहीये, महाराजांपेक्षा मोठा नाहीये आणि तो आम्ही नक्की डिलीट करू.
एक हिंदी में आपसे पूछेंगे, आप जस्टिफाई कर रहे हो वो लेजिम,
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आपकी raj thackeray से मुलाकात हुई, क्या उसमें चर्चा हुई? आपके फिल्म में कुछ सीन्स को लेकर आपत्ति जताई जा रही थी, क्या उन सीन को निकाला जाएगा?
राज साहब से जो हमारा डिस्कशन हुआ, मैं राज साहब से इसलिए मिलने आया था कि राज साहब का नॉलेज, राज साहब का जो हिस्ट्री का नॉलेज है, he is a well read person और ऐसे सिचुएशन में अगर कोई अच्छे से गाइडेंस कर सकता है तो मुझे लगता है वो राज साहब ठाकरे है. और उन्होंने मुझे बहुत अच्छे से गाइडेंस किया, बहुत अच्छे से मुझे ये समझाया है कि अगर वो सीन नहीं भी होता तो फिल्म में कुछ फर्क नहीं पड़ता, क्योंकि ब्रॉड इंटेंशन ये है कि ये फिल्म लोगों तक पहुंचनी चाहिए.
सर, क्या उन सीन को फिल्म से हटाया जाएगा?
पर आप कैसे जस्टिफाई कर रहे हो? How do you justify that scene, lezim scene?
क्या उन सीन को फिल्म से हटाया जाएगा sir?
How do you justify it and will you be removing it?
Total कितने cut किए जाएंगे फिल्म में sir, क्या उस सीन को
How do you look at the controversy?
Yes, of course I am going to remove it.
हटाया Sir? Total कितने कट किए जाएंगे फिल्म में?
कुछ कट नहीं, एक ही लेजिम है, वो भी लेजिम है, वो कोई दूसरा डांस मूवमेंट नहीं है. जो लेजिम जो है वो मराठों का पारंपरिक डांस फॉर्म है. महाराज खेल सकते हैं ऐसा हम पूरे टीम को लगा था, क्योंकि क्यों नहीं खेल सकते, लेकिन अगर उस वजह से लोगों की भावनाएं उसके ऊपर असर हो रहा है या फिर हम किसी को हर्ट कर रहे हैं तो वो बिल्कुल निकल जाएगा, क्योंकि वो एक इंडिविजुअल सीक्वेंस है, तो उसमें कोई फिल्म को हार्म नहीं होगा. 14 फेब को ही रिलीज होगी फिल्म.
सर, क्या इस रिलीज से पहले और किसी को फिल्म दिखाई जाएगी? तो इंडिया में कौन कौन होगा, किसको बुलाया होगा?
रिलीज से पहले हिस्टोरियंस को फिल्म दिखाई जाएगी, जो हिस्ट्री एक्सपर्ट्स है उनको फिल्म दिखाई जाएगी और उनसे हम सारी चीजें डिस्कस करेंगे, क्योंकि इस फिल्म में ऐसा कुछ भी नहीं है जिससे किसी को हर्ट हो या किसी की ये लगे कि ये क्या बना है, क्योंकि इसका ब्रॉड पर्सपेक्टिव यही है कि छत्रपति संभाजी महाराज कौन थे ये दुनिया को पता चले, क्योंकि ऐसा राजा दुनिया में हुआ ही नहीं है. तो वही इंटेंशन है. Thank you.
Garja Hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.